नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अकरा मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली नऊशे दहा क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार तीनशे पंच्याहत्तर, कमाल दर आहे बारा हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार नऊशे सत्त्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर, जिल्हा परभणी. आवक आलेली बेचाळीस क्विंटल, किमान दर आहे दहा हजार पाचशे, कमाल दर आहे बारा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बसमत कुरुंडा. आवक आलेली सहाशे सात क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार रुपये, कमाल दर आहे तेरा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे बारा हजार दोनशे बावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आलेली तीन क्विंटल, किमान दर आहे दहा हजार आठशे, कमाल दर आहे अकरा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये.